मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी शिवसेनेच्या संदर्भातील आणि मराठा आंदोलनाच्या संदर्भातील. मित्रांनो, या घडीची महत्वाची बातमी, उद्धव ठाकरे महाराष्ट्रात मुंबईत का हवे, बघूया सविस्तर. मित्रांनो, मातोश्रीवरून आवाज आदेश आला, आदेश निघाला आणि मुंबईत अख्खी ठाकरेंची शिवसेना मराठा बांधवांच्या मदतीला. बघूया सविस्तर माहिती. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? ठाकरेंनी आज दिले आदेश, लागले शिवसैनिक कामाला. मित्रांनो, सध्याची महत्वाची बैठक म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आपल्या प्रमुख नेत्यांसोबतच बैठक केली. यामध्ये ठाकरेंनी मोठा निर्णय घेत दररोज मुंबईमधील 1 लाख मराठा बांधवांसाठी जेवण पुरवण्याचे थेट ठाकरेंनी दिलेत आदेश. मित्रांनो, मुंबईसह महाराष्ट्रातील मराठा नेते घरामध्ये बसले असताना, सत्तेतील मराठा नेते घरामध्ये बसले असतानाच उद्धव ठाकरे मात्र मुंबईच्या मैदानामध्ये मराठा बांधवांसाठी रस्त्यावरती उतरले आहेत. मुंबईमध्ये आपला मराठा बांधव आपल्या सगळ्यांच्या हितासाठी लढतोय, आरक्षणासाठी लढतोय असं ठाकरेंनी सांगितलं. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सत्तेमध्ये आहेत, स्वतः मराठे आहेत, मराठा आहेत, परंतु मुंबईमध्ये न राहता ते त्यांच्या दरेगावी निघून गेलेत. इकडे महाराष्ट्रात मुंबईमध्ये मराठा रस्त्यावरती आंदोलन करतोय आणि नेते मात्र गावाला पळतायत. दुसरा मोठा नेता म्हणजे अजित पवार. सत्तेमध्ये असणारे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार देखील स्वतः मराठे, परंतु सध्याच्या आंदोलनात त्यांची भूमिका शून्याची आहे. कोणत्याही प्रकारच्या आंदोलकांना, मराठा बांधवांना कोणत्याही प्रकारची मदत न करता दोन्ही नेते सध्या आपापल्या कामात व्यस्त आहेत. अशोक चव्हाण मराठ्यांचे झालेले मुख्यमंत्री सध्या भाजपमध्ये आहेत, ते देखील सध्या आंदोलनामध्ये कोणत्याही प्रकारची सक्रिय सहभाग घेत नाहीत. भाजपमधील सगळेच मोठे मराठा नेते विनोद तावडेंपासून, चंद्रकांत पाटलांपासून, दरेकरांपासून ते प्रसाद लाड, राणे परिवार या सगळ्यांसह मोठ्या नेत्यांना, तसेच उदयनराजे, शिवेंद्रसिंह राजे भोसले या सगळ्यांसहच मित्रांनो सगळेच महत्वाचे भाजपाचे नेते मात्र शांत आहेत. इकडे मराठ्यांची मुलं मुंबईमध्ये जेवणापासून वंचित आहेत, पाण्यापासून वंचित आहेत, शौचालयापासून वंचित आहेत, मात्र मराठा नेते कुठे आहेत? इकडे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आपल्या मुंबईमध्ये सगळ्याच शिवसैनिकांना, आपल्या विभाग प्रमुखांना, शिवसेना शाखा प्रमुखांना थेट आदेश दिले की आपला मराठी बांधव मुंबईमध्ये आलाय, मुंबईतून उपाशी जाता कामा नये. ठाकरेंनी आदेश दिले आणि एका वेळेस 10,000 लोकांचं जेवण बनवण्याची व्यवस्था मुंबईमध्येच आझाद मैदानाच्या बाजूला सुरू झाल्याचं ठाकरेंनी आज सकाळी देखील सांगितलं. मित्रांनो, संकटामध्ये मदतीला येणाराच खरा आपला शेवटपर्यंत साथी असतो हे उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिलंय. मराठा बांधवांच्या संकटामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी जी साथ दिली ती मराठा बांधव कधीही विसरणार नाहीत असं काही मराठा तरुणांनी काल प्रसार माध्यमावरती सांगितलंय. ठाकरे परिवार कायमच मराठी बांधवांसाठी मुंबईमध्ये झटतोय आणि आज मराठा बांधवांसाठी त्यांनी जे काम केलंय त्या कामाला तोड नाही असं महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधव आज ठाकरेंसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आनंदित झालाय. मित्रांनो, मुंबईत शिवसेना का पाहिजे, महाराष्ट्रात शिवसेना का पाहिजे याचं हे अतिशय मूर्तिमंत उदाहरण आपण पाहिलंय. उद्धव ठाकरे ना मराठा नेते ना कोणते, परंतु आपल्या पक्षातील बहुतांश 90% वरती मराठा समाज, आपले मराठा युवक आहेत. त्यासाठी नव्हे तर महाराष्ट्रात मराठी माणसांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी ठाकरेंनी आपल्या सगळ्या आमदारांना सह खासदार देखील मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. लवकरच शिवसेना पक्षप्रमुख देखील उद्धव ठाकरे मनोज दादा जरांगे यांची भेट घेतील. आता ठाकरेंचा पाठिंबा मिळतोय हे मनोज दादांशी काल त्यांनी फोनवरती बोलून दाखवलं. मुंबईत एक शेतकऱ्यांचा मुलगा येतोय, त्यांना एवढा प्रतिसाद मिळतोय, खरंच खूप मोठी ताकद उभी केली असं म्हणत ठाकरेंनी मनोज जरांगे पाटलांचं अभिनंदन केलं मित्रांनो. आणि हीच ताकद सध्या महाराष्ट्रात ठाकरेंनी आपली संपूर्ण शिवसेना मुंबईमध्ये जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभी केली. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? आपण जर मराठा असाल, आपण जर शिवसैनिक असाल तर ठाकरेंनी केलेली मदत आपण प्रत्येक मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया, शिवसैनिकांपर्यंत पोहोचूया. हा व्हिडिओ एवढा शेअर करा की महाराष्ट्रात सगळीकडे पोहोचला पाहिजे. मुंबईत कोणता नेता पुढे आला नाही, मात्र कोणतीही भीती न बाळगता ओबीसींची मतं आपल्याला पडतील का याचीही भीती न बाळगता मराठांच्या मदतीसाठी उद्धव ठाकरे धावले. हे संबंध महाराष्ट्राच्या गावखेड्यातील प्रत्येक.